नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today, मी Ashok khade. आज आपण बीड विधानसभा मतदारसंघामध्ये बोलणार आहोत. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे बीड विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी करत आहेत. सध्या त्यांचा मतदारसंघामध्ये दौरा सुरू आहे. गाठीभेटी घेऊन कार्यकर्त्यांची मोठ बांधण्याचं काम सध्या ते करत आहेत. एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे या ठिकाणी की जयदत्त क्षीरसागर यांनी लोकसभा निवडणुकीत घेतलेली भूमिका त्यांच्यासाठी विधानसभा निवडणुकीमध्ये अडचणीची ठरणार आहे. जयदत्त अण्णा यांनी नुकतीच त्यांच्या संस्थेवरील कर्मचाऱ्यांची एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये ते असं म्हटले की विधानसभेला त्यांनी आपल्याला पाडलं, लोकसभेला आपण त्यांना पाडलं, बराबरी झालेली आहे, आता विषय सोडून द्या आणि कामाला लागा, अशी चर्चा आहे. याबद्दल Maharashtra Today या याला खात्री देत नाही, या विषयाला किंवा या चर्चेला किंवा या बैठकीबाबत खात्री देत नाही, पण तशी चर्चा जोरदार आहे. जर तसं, कारण ह्या चर्चा इतक्या मोठ्या प्रमाणात या बाबतीमध्ये झालेली आहे की तसं जर जयदत्त अण्णा यांनी म्हटलं असेल तर आम्हीही त्यांना विधानसभेला दाखवून देऊ, असा एक सूर सध्या ओबीसी समाजामध्ये आहे. एक खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याचा राजकारणाचा विचार करायचा किंवा राजकारणाची चर्चा करायची म्हटलं तर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे आणि स्वर्गीय केशर काकू यांचं राजकारण हे खेळीमेळीचं राहिलेलं आहे, मैत्रीपूर्ण राजकारण त्यांचं राहिलेलं आहे. केशर काकू या गोपीनाथ मुंडे यांना एक मानसपुत्र मानत होत्या, त्यामुळं ज्या ज्या वेळी जमल त्या त्यावेळी दोघांनीही दोघांच्याही एक तडजोडीचं, दोघांच्या बाबतीमध्ये तडजोडीचं राजकारण त्यावेळी त्यांनी केलं होतं आणि त्यामुळं आपापल्या क्षेत्रामध्ये कार्यक्षेत्रापर्यंत दोघांचंही बीड जिल्ह्यावर वर्चस्व होतं. केशर काकू यांच्या निधनानंतर जयदत्त क्षीरसागर आणि दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे यांचे सुद्धा मैत्रीपूर्ण संबंध होते, त्यामुळं जयदत्त क्षीरसागर यांचं सुद्धा राजकारण कायम टिकून राहिलं आणि गोपीनाथ मुंडे यांचं सुद्धा राजकारण बीड जिल्ह्यावर पूर्णतः वर्चस्वाचं होतं. दोघंही नेते राजकीय दृष्टिकोनातून त्या त्यावेळी सक्षम होते. मात्र दिवंगत गोपीनाथ मुंडे किंवा मुंडे साहेबांच्या निध निधनानंतर pankajamunde आणि जयदत्त क्षीरसागर खऱ्या अर्थानं या दोघांनाही जसं पाहिजे तसं मैत्रीपूर्ण राजकारण करता आलेलं नाही. एक सुडाचं राजकारण दोघांकडून त्या त्यावेळी करण्यात आलं अशी चर्चा आहे किंवा तसं बरेच जण बोलत आहेत.
त्याचा फटका दोघांनाही बसलेला आहे. जयदत्त क्षीरसागर हे दोन हजार एकोणीसमध्ये बीडमधून विधानसभेला पराभूत झाले, तर दोन हजार चोवीसमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. जयदत्त क्षीरसागर यांनी लोकसभेला पंकजा मुंडे यांच्या विरोधातील भूमिका घेतली. कदाचित जयदत्त क्षीरसागर जर महायुतीसोबत असते किंवा पंकजा मुंडे यांना त्यांची मदत करण्याची भूमिका राहिली असती तर पंकजा मुंडे यांचा पराभव सुद्धा झाला नसता. मात्र दोघांच्या एक सूडबुद्धीचं राजकारण दोघांमधील जे आहे सुडाचं राजकारण, या सुडाच्या राजकारणामुळं दोघांनाही त्याची किंमत मोजावी लागलेली आहे हे नाकारून चालणार नाही. जयदत्त क्षीरसागर यांनी लोकसभेला जे केलं त्याची किंमत त्यांना आता विधानसभेला मोजावी लागेल असं सुद्धा आता म्हटलं जात आहे. कारण सध्या बीड विधानसभा मतदारसंघातील ओबीसी समाज जयदत्त क्षीरसागर यांच्या बाजूने भूमिका घेताना दिसत नाही. लोक बोलत नाहीत, पण आपसामध्ये मोठ्या प्रमाणात या बाबतीमध्ये म्हणजे उघड बोलत नाहीत, पण आपसात चर्चा मोठ्या प्रमाणात करताना पाहायला मिळत आहे. यातून एक गोष्ट खऱ्या अर्थानं प्रकर्षानं लक्षात ठेवायला हवी की जयदत्त क्षीरसागर आणि पंकजा मुंडे हे दोघंही ओबीसी नेते आहेत. दोघांच्या वर्चस्वाच्या लढाईमुळं या दोघांचंही नुकसान होत आहे. कदाचित ही बात किंवा ही बाब किंवा ही गोष्ट दोघांच्या लक्षात येत नसावी, मात्र सर्वसामान्य लोकांच्या ही बाब लक्षात येते. त्यामुळे अनेक जण असं सुद्धा म्हणत आहेत की जयदत्त क्षीरसागर आणि पंकजा मुंडे यांनी दोघांमधील राजकीय वैर एकत्र बसून चर्चा करून संपवायला हवं. कारण हे जर असंच पुढे चालत राहिलं, एकदा यांनी यांचा पराभव करायचा आणि एकदा यांनी त्यांचा पराभव करायचा, तर दोघांचंही नेतृत्व कालांतरानं अडचणीत येईल, नेतृत्वाची उंची कमी होईल. त्याचा फटका ओबीसी चळवळीला, ओबीसी समाजाला झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तेवढं सत्य आहे. जे गोपीनाथ मुंडे यांनी केलं, जे केशर काकू यांनी केलं, ते राजकारण आज खऱ्या अर्थानं जयदत्त क्षीरसागर आणि पंकजा मुंडे यांनी करायला हवं, dhananjaymunde यांनी करायला हवं. कारण ह्या तीन महा बीड जिल्ह्यामधील तीन ओबीसी मोठे नेते आहेत. या तिघं जर आपसामध्ये भांडत राहिले तर निश्चितच त्याचा फायदा चौथ्याला होईल, हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. कुठंतरी आता जनभावना काय आहे, ओबीसीच्या मनात काय आहे, जनतेला काय वाटतंय हे समजून घेण्याची गरज आज नेत्यांना सुद्धा आहे. त्यामुळे पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि जयदत्त क्षीरसागर संदीप क्षीरसागर, योगेश क्षीरसागर या सर्व ओबीसी नेत्यांनी खऱ्या अर्थानं समजून घ्यायला हवं, विचार करायला हवा, आत्मचिंतन करायला हवं, असा सुद्धा सूर सध्या ओबीसींचा आहे. येणाऱ्या काळात निश्चितच या बाबतीमध्ये विचार होईल. जर तसं त्यांनी विचार नाही केला तर ओबीसी समाजानं त्यांना विचार करायला भाग पाडलं पाहिजे, तरच ओबीसी समाजाचं राजकारण बीड जिल्ह्यामध्ये टिकून राहील. नसता आपसा आपसामध्ये भांडा आणि संपून जा यापेक्षा वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळणार नाही, हे सुद्धा त्रिकाल सत्य आहे. त्यामुळं कुठंतरी जी जनभावना आहे, जनभावनेचा आदर या तीन नेत्यांनी केला पाहिजे असं म्हणणारा सुद्धा किंवा अशी मागणी किंवा अशी डिमांड किंवा असं म्हटलं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये वेगळा विषय घेऊन आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.